चलेगा. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. जय भीम, जय जय भीम, जय. वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर शहरामध्ये जे आहे तर पोलीस प्रशासनातर्फे मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आपण सध्या आर एस एस जे कार्यालय आहे समर्थनगरमध्ये त्या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण पाहत आहात की कशा पद्धतीने बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. हेच ते कार्यालय आहे आणि याच ठिकाणी जे आहे तर ते वंचित बहुजन आघाडीचा जन आक्रोश हा मोर्चा येणार आहे. कुठेतरी आर एस एस कार्य आर एस एस जी संघटना आहे त्यावर बंदी घालण्यात यावी यासाठी हा मोर्चा काढण्यात येणार आहे. आणि अं, काही दिवसापूर्वी जे आहे तर अं, जे कार्यकर्ते होते वंचित बहुजन आघाडीचे, अं, एका महाविद्यालयामध्ये जे आहे तर आर एस एसची नोंदणी सुरू होती आणि ती त्यांनी ती बंद पाडली होती. त्या- त्यानंतर पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे असे गुन्हे दाखल केलेले आहे आणि त्या पार्श्वभूमीवर ते गुन्हे मागे घ्यावे यासाठी सुद्धा अं, हा मोर्चा काढण्यात येणार आहे. तर आपण पाहत आहात की हा जो रस्ता आहे हा अं, समर्थनगरचा मुख्य रस्ता आहे आणि या ठिकाणी जे आहे तर ते डॉक्टर हेडगेवार स्मारक अं, जे सेवा संस्था आहे ती आहे आणि हे मुख्य कार्यालय म्हणून आर एस एसचं प्रचलित आहे. तर आपण पाहत आहात या ठिकाणी कशा पद्धतीने पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. या ठिकाणी जे आहे तर आर एस एसचे काही कार्यकर्ते सुद्धा या कार्यालयाच्या बाहेर आपल्याला उभे असलेले दिसत आहे. पलीकडच्या साईडनं सुद्धा जो मुख्य रस्ता आहे बस स्टँड ते रेल्वे स्टेशनचा, त्या रस्त्यावर सुद्धा अं, पोलिसांनी बॅरिकेड लावून अं, इकडं अं, आतमध्ये कोणी का- कार्यकर्ते किंवा जे आंदोलक आहे ते येऊ नये म्हणून खबरदारी घेण्यात आलेली आहे. अं, या ठिकाणी जे आहे तर पोलीस प्रशासनातर्फे अं, मोठ्या पद्धतीनं कमीत कमी सहाशे ते सातशे पेक्षा जास्त अं, पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि अशा पद्धतीने कुठेतरी अं, कार्यकर्ते या ठिकाणी येऊ नये म्हणून हा बंदोबस्त अं, लावण्यात आलेला आहे. आपण पाहत आहात हा जो रस्ता आहे तर हा समर्थनगरचा रस्ता आहे. या ठिकाणी तीन ठिकाणी जे आहे तर बॅरिकेड लावण्यात आलेले आहे. ज्या ज्या ठिकाणी समजा आतमध्ये येण्यासाठी रस्ता आहे तो बंद करण्यात आलेला आहे आणि अशा पद्धतीने जे आहे तर या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला आहे. कुठेतरी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांची सुद्धा मानसिकता आहे की कुठेतरी मोर्चा इथपर्यंत आणावा आणि कुठेतरी अं, पोलीस प्रशासनाचा सुद्धा प्रयत्न राहणार आहे की तो मोर्चा इथपर्यंत येऊ नये आणि वाद वाढू नये आणि या माध्यमातूनच कुठेतरी समजा अं, पोलीस प्रशासन सुद्धा सतर्क आहे आणि त्या पद्धतीनेच या ठिकाणी सातशे अं, जे पोलीस आहे, काही पोलीस अं, जे आर एस एस कार्यालय त्या ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि काही जिथून मोर्चा निघणार आहे त्या ठिकाणी अं, बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने पोलीस प्रशासन अं, कुठेतरी अं, अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी घेत आहे. मी रवींद्र सुरडकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.